नमस्कार मंडळी, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत गणपतीसाठी गावी मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नवी मुंबई टू संगमेश्वर देवरुख असा हा प्रवास करणार आहोत आणि हा प्रवास आपण आपल्या स्कूटीवर म्हणजेच बगीरावर म्हणजेच ॲक्सेस 120वर करणार आहोत मित्रांनो. आज रविवार आहे, ऑगस्टची 25 तारीख आहे आणि 27 तारखेला आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे मित्रांनो. तर आपण कोकणात गणपतीसाठी चाललेलो आहोत. सर्व सामान पॅक करून झालेलं आहे आणि समोर तुम्हाला घड्याळ पण दाखवतो मी. समोर बघू शकता बरोबर 3:45 झालेले आहेत आणि 4 वाजता आपण आपल्या जर्नीला सुरुवात करणार आहोत. साधारणतः 350 किलोमीटरचं अंतर आहे. बघूया आपला हा प्रवास कसा होतोय. सध्या ओल्ड मुंबई गोवा हायवेची जे रस्त्याची कंडिशन आहे ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे आहे, त्याची पण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत राहणार आहे कशा प्रकारचा रस्ता आहे. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. सकाळचे बरोबर 4 वाजलेले आहेत आणि आता सध्या आपण कोपरखैरण्याच्या इथून निघालेलो आहोत आपण गणपतीला गावी जाण्यासाठी म्हणजेच गणेश चतुर्थीसाठी मित्रांनो. रविवार आहे, ऑगस्टची 25 तारीख आहे मित्रांनो आणि 27 तारखेला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे मित्रांनो. तर आता आपण आगमनासाठी निघालेलो आहोत गावी म्हणजेच कोकणात मित्रांनो. आपला जो हा प्रवास आहे तो साधारणतः 350 किलोमीटरचा प्रवास असणार आहे. हा जो प्रवास आहे तो आपण ओल्ड मुंबई गोवा महामार्ग आहे त्या महामार्गाने करणार आहोत. आता सध्या मला पण माहिती नाही आहे की हा ओल्ड मुंबई गोवा महामार्ग जो आहे त्याची कंडिशन कशी. गणपतीसाठी कोकणात जाणारी जी लोकं आहेत ते पुढे आता आपल्याला दिसायला सुरुवात होतील. आता बरोबर 4 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण तुर्भे स्टेशन आहे, तुर्भा स्टेशनच्या जवळपास आता आपण पोहोचतोय मित्रांनो. छान असं हे सकाळचं वातावरण आहे. आता थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडून गेलेला आहे. गणपती बाप्पाची कृपा अशीच राहू दे, थोडा पाऊस मध्ये येऊन जाऊ राहू दे, कंटिन्यू पाऊस नको. गणपती बाप्पाचं 27 तारखेला आगमन होणार आहे मित्रांनो. तर मी 3 दिवस अगोदर चाललो आहे कारण घराची साफसफाई पण करायची आहे आणि त्याचबरोबर डेकोरेशन पण करायचं. आज 25 तारीख आहे, उद्या 26 आणि 27 तारखेला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे मित्रांनो. आता सध्या तुम्हाला पुढे आपण पनवेलच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला रस्त्याला कोकणात जाणाऱ्या बऱ्याचशा गाड्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. हे बघा, इथे आता जोरदार पाऊस पडून गेलेला आहे. ते डेकोरेशनचं जे काही सामान होतं ते भावाच्या गाडीमध्ये पाठवलं, ते लोकं उद्या सकाळी निघणार आहेत. आणि थोडंसं 2 बॅग आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. एक पाठी बॅग बांधलेली आहे एक आणि एक पायाखाली ठेवलेली आहे, आपल्या लेफ्ट साईडला आहे.
तुर्भे स्टेशन. आपला जो प्रवास असणार आहे तो आपण नवी मुंबईपासून म्हणजे नवी मुंबईतील कोपरखैरणे इथून आपण स्टार्ट करून तो संगमेश्वर देवरुखला आपण प्रवास संपवणार आहे. साधारणतः 350 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. सध्या कोकणवासियांचा सर्वात मोठा जो चर्चेचा विषय आहे तो आहे ओल्ड मुंबई गोवा हायवे. तर आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेल्या हप्त्यामध्ये कंटिन्यू असा जवळपास एक हप्ता पाऊस होता. त्या पावसामुळे रस्त्याची जी कंडिशन असेल ती खूप खराब कंडिशन होती मित्रांनो. 2-4 दिवसापासून पावसाने जरा निवांत घेतलेली आहे, त्याच्यामुळे बघूया सध्या रस्त्याची कंडिशन काय आहे, पर्यंत रस्ता खराब आहे, कुठे रस्ता चांगला आहे, ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता डायरेक्ट इथून आपण पनवेलला जाऊया. पनवेलला आपलं जे फेवरेट डेस्टिनेशन आहे पंचमुखी मारुती मंदिर, तिथे आपण दर्शन घेऊन आणि तिथून मग आपल्या पुढच्या जर्नीला परत आपण सुरुवात करूया. चला तर मित्रांनो निघूया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर आता बरोबर 4:45 झालेले आहेत. तर आपण थोडंसं पेट्रोल रिफिल करण्यासाठी थांबलो होतो. तर पेट्रोल आता फुल आपण टाकी केलेली आहे 400 रुपयाची. आणि आता आपण पनवेलमध्ये आहोत आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे. तर रस्त्याला आता थोड्या प्रमाणात आता कोकणातील चाकरमान्यांच्या गाड्या दिसायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी टू व्हीलर पण आपल्याला बघायला भेटतात, रिक्षा पण आहेत आणि थंडगार असा हा वारा अंगाला झोपतोय आणि सुंदर असा हा प्रवास आणि गणपतीला गावी जाण्याचा एक मनामध्ये आनंद आणि त्या आनंदाच्या भरात आपण हा प्रवास पूर्ण करणार आहोत मित्रांनो. पंचमुखी मारुती मंदिराचं आपण दर्शन घेऊन मग पुढे जाणार आहोत. पण आता पाऊस जोरात आला, त्याच्यामुळे मला वाटत नाही आहे की आपण इथपर्यंत शूट करू शकतो, कारण की कॅमेरा आहे वॉटरप्रूफ नाही आहे, त्याच्यामध्ये भिजून खराब होण्याची शक्यता आहे. पण हा आपल्याला कॅमेरा इथे पुढे काढायला लागेल. जास्त पाऊस. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळची आता बरोबर 6:15 झालेली आहेत. तर आपण पनवेलच्या नंतर हा दुसरा आता आपण जो शॉट आहे तो आता आपण शूट करतोय मित्रांनो. तर पनवेलला आल्यानंतर पाऊस आला होता, त्याच्यामुळे आपण काही शूट करू शकलो नाही. तर पनवेलपासून जवळपास आपण 2 तास आता प्रवास केलाय. 2 तास प्रवास करून आता आपण पोहोचलोय नागोठण्याला. आणि आतापर्यंत म्हणजे पनवेलपासून नागोठण्यापर्यंत आपण जो प्रवास केला त्याच्यामध्ये आपल्याला हे रस्ते एकदम चांगले अप्रतिम असे रस्ते भेटलेले आहेत. नागोठण्याचा जो रस्ता ITI आहे, नागोठण्याचे जे ITI इकडचा जो रस्ता आहे तो जुना जो पहिला होता सिमेंटचे जे ब्लॉक आहे त्या ब्लॉकपासून केलेला रस्ता होता तोच रस्ता आहे, पण एवढा काय खराब नाही आहे. पण नागोठण्यापर्यंत म्हणजे पनवेलपासून नागोठण्यापर्यंत रस्ता एकदम आतापर्यंत तरी आपल्याला एकदम चांगला भेटलेला आहे. आणि आता बरोबर सकाळचे 6:15 झालेले आहे आणि आता आकाश बघू शकता, स्वच्छ निभ्र असं आकाश दिसतंय. नागोठण्याला पोहोचल्यानंतर रस्त्याला आता भरपूर प्रमाणात अशा हा कोकणात जाणाऱ्या गाड्या आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात फोर व्हीलर बरोबर मोठ्या प्रमाणात टू व्हीलर आणि रिक्षा पण आपल्याला रस्त्याला दिसत आहेत.
आता आपण पहिला हॉल्ट घेणार आहोत. बघूया पुढे पुढे ट्रॅफिक आपल्याला लागते का. आणि माणगावला थोडीफार ट्रॅफिक लागली तर, पण एवढी रहदारी नाही आहे, त्याच्यामुळे माणगावला ट्रॅफिक लागण्याची शक्यता नाही आहे. आणि आता बघू शकताय पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, जोरदार आता पाऊस येतोय, त्याच्यामुळे कॅमेरा जरा आता काढून ठेवूया. पुढे जेव्हा कुठे पाऊस नसेल तेव्हा मग तुम्हाला शूट करून दाखवेन मित्रांनो. छान सुंदर असे सकाळचं वातावरण बघा, आकाश बघू शकताय काय छान दिसतंय. आणि तुम्हाला पण कॅमेऱ्यावर पाण्याचे थेंब पडलेले दिसतील मित्रांनो. आणि हा कोकणातील सुंदर असा निसर्गमय आपला हा प्रवास गणपतीच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा चाललोय आपले ॲक्सेस 125 घेऊन, म्हणजेच आपला बगिरा घेऊन आपण चाललोय कोकणात गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, म्हणजे गणेश चतुर्थीसाठी. आणि आता आपल्या लेफ्ट साईडला आहे पाळी. आता आपण पाळीचा गणपती, लेफ्ट साईडला पाळीचा गणपती आहे, खोपोली पाली मार्ग आहे, तिकडे आता आपण पोहोचलेलो आहोत. आतापर्यंत रस्ता आपला चांगला सुखकर आणि सोपस्कर असा हा रस्ता भेटलेला आहे आणि आपला प्रवास एकदम आनंदमय असा हा प्रवास झालेला आहे मित्रांनो. आता पुढचा बघूया कसा आपला प्रवास येतोय. आता उजेड चांगल्या प्रकारचा उजेडलेला आहे आणि आता पुढचा आपला प्रवास कसा काय होतो ते बघूया. रस्त्याला बऱ्यापैकी गाड्यांची वर्दळ असेल आणि आज संध्याकाळी तर भरपूर वर्दळ असणार आहे. गजानना रे गजानना सांभाळ आपल्या भक्तजना, गजानना रे गजानना सांभाळ आपल्या भक्तजना. मित्रांनो 6:23 झालेले आहेत. आता आपण आता इंदापूरच्या दिशेने चाललेलो आहोत आणि आता पाऊस इथे थोडासा मध्ये पाठी आपल्याला थोडासा पाऊस, बारीक बारीक पाऊस पडत होता, पण आता इथून पाऊस गेलेला आहे. आणि समोरचं सुंदर विहंग असं हे दृश्य बघू शकता बघा. समोर उंच असा हा डोंगर दिसतोय बघा आणि डोंगरावर अशी सुंदर अशी पावसामध्ये न्हावून निघालेली वनराई आपल्याला दिसते. अप्रतिम सुंदर असं दृश्य आहे बाय सकाळच्या पहरी. आणि रस्ता आपण बघू शकता, छान रस्ता आहे. रस्ता पण पूर्ण खाली आहे, रस्त्याला जास्त ट्रॅफिक नाहीये. अगोदरच्या 15-20 मिनिटं आल्यानंतर ना छोटासा असा घाट्यासारखा निसर्गम असा हा रस्ता आहे. दोन्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला घनदाट असं जंगल आहे आणि बारीक घाट असतो ना, असा घाटासारखा रस्ता आहे. काही काही रिक्षा घेऊन आपल्या गावी चाललेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वाव, what a road बघू शकताय, छान सुंदर असा रोड, पूर्ण पावसामध्ये एकदम न्हावून एकदम स्वच्छ असे धुवून निघालेले रस्ते दिसतात आपल्याला.
तर मित्रांनो, आपण जवळपास आता 2.5 तास प्रवास कंटिन्यू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला रस्ता आहे ना, म्हणजे पनवेलपासून आता नागोठण्यापर्यंत, नागोठण्याच्या जवळपास आपण 15 ते 20 मिनिटं पुढे आलो तोपर्यंत आपल्याला रस्ता एकदम आहे ना छान सुंदर असा रस्ता आतापर्यंत तरी भेटलेला आहे मित्रांनो. चहा द्या ना एक. तर मित्रांनो, सध्या आता आपण नागोठण्याच्या थोडंसं नागोठण्याच्या 15-20 मिनिटं पुढे आलेलो आहोत चाय घेण्यासाठी. तर बघू शकता आता आपण एक कप चाय घेतलेली आहे आणि हा समोरचा रस्ता तुम्ही बघू शकताय. आता इथून पुढे 7 ते 8 किलोमीटर कोलाड आहे आणि समोरचं आकाश बघा कशा प्रकारे दिसतं, छान सुंदर असं सकाळचं वातावरण आहे मित्रांनो.
तर कॅन्टीनच्या मामाला विचारत रस्ता पहिला भरपूर खराब होता, पण ते 2-4 दिवसापूर्वी त्यांनी रस्त्याला डेबेज टाकून रस्ता जरा म्हणजे गाडी जाण्यासाठी चांगला असा केलेला आहे. नागोठण्याच्या पुढे आल्यानंतर रस्ता एकदम चांगला असा रस्ता आहे, एकदम खराब असा रस्ता नाही आहे, बऱ्यापैकी असा रस्ता झालेला आहे. तर जी अपेक्षा होती की रस्ता भरपूर खराब असेल तसा नाही आहे, बऱ्यापैकी आता रस्ता चांगला झालेला चांगला आहे. आपल्याला लवकरात लवकर मानगाव क्रॉस करायचा आहे, आता काय होईल, एकदा मानगावला ट्रॅफिक लागेल ना, मग त्या ट्रॅफिकमध्ये अडकायला होईल की मानगावचा जो रस्ता आहे तो पुढचा वन वे आहे, की ट्रॅफिक लागेल तर भरपूर ट्रॅफिक लागते, त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर मानगावला क्रॉस करून जायचं आहे. चला निघूया आता पुढच्या प्रवासाला.
आता बरोबर 6:45 झालेले आहेत आणि आता आपण पोहोचलोय कोलाडला. तर मध्ये मध्ये जिकडे तिकडे रस्ते खराब होते ना, तिकडे डांबरीकरणाचे पॅच मारून रस्ते चांगले करण्यात आलेले आहेत. तिथे असे बघा छोटे छोटे डांबरीकरणाचे पॅच मारलेले दिसत बघा इथे. या दोन ठिकाणी असे पॅच मारलेले आहेत. आता कोलाडच्या इकडचा रस्ता बघू शकता, समोर हा कोलाडच्या इकडचा ब्रिज दिसतोय. हा एवढा थोडासा पॅच आहे तो साधारणतः खराब आहे, त्याच्यानंतर पुढे चांगला रस्ता आहे. तर बरोबर आता 7 वाजलेले आहेत आणि 7 वाजता आपण आता पोहोचलोय इंदापूरला. अजून मार्केट उघडलेलं नाही आहे इंदापूरचं. लेफ्ट साईडला मानगाव स्टेशन होतं आपल्या आणि आता आपण मानगावमध्ये पोहोचलोय. तर बघू शकताय मानगावच्या इकडचा जो रस्ता आहे तो वन वेच आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण या सीझनला खूप ट्रॅफिक असते, म्हणजे गणपती टायमाला ट्रॅफिक असते. आता गणपतीला अजून 2 दिवस बाकी आहे, आज 25 तारीख आहे. बघूया रस्ता ट्रॅफिक सध्या दिसत नाही आहे, पुढे मार्केटला गेल्यानंतर समजेल.
ट्रॅफिक आहे का नाही. बघू शकताय ट्रॅफिक तर नाही आहे. राईट साईडला आहे माणगाव डेपो. तर नशीब चांगलं आपण सकाळी लवकर निघालो म्हणून बघू शकता सध्या आपण इथं ट्रॅफिक तर काही दिसत नाहीये. तर माणगावला गणपतीच्या म्हणजे 1-2 दिवस अगोदर आहे ना इथे भरपूर ट्रॅफिक असतं. गेल्या वर्षी भरपूर ट्रॅफिक लागली होती इकडे. तर रस्त्याच्या कडेला बघा छान सुंदर असा घमघमीत भजिया आणि वडापावचा सुगंध सुटलेला आहे. इकडे पोलीस पण तयार आहेत. चला तर माणगावला पण आपल्याला ट्रॅफिक भेटलेली नाहीये मित्रांनो. त्याच्यापुढे आता आपण ट्रॅफिक लागण्याची त्याच्यामुळे पुढे पुढे ट्रॅफिक असेल असं वाटत नाहीये. बघू शकताय रस्त्याला तुम्हाला पदोपदी तुम्हाला असे कोकणात जाणारे रायडर भेटतील तुम्हाला सध्या कोकणाच्या गणपतीनिमित्त. आणि बघू शकताय सकाळी 4 वाजल्यापासून निघाल तेव्हापासून गाड्यांची वर्दळ रस्त्याला बऱ्यापैकी आहे. आज 25 तारीख असून सुद्धा उद्या आणि परवा अजून असणार आहे. रस्ता आतापर्यंत आपण प्रवास केला माणगावपर्यंत पनवेलपासून ना अप्रतिम रस्ते, म्हणजे रस्ते जे काय खराब रस्ते होते त्याला पॅच मारून चांगलं करण्याचं काम सध्या केलेलं आहे गणपतीनिमित्त. मला येताना वाटलं होतं की रस्ते बहुतेक खराब असतील भरपूर, पण तसं काय निदर्शनास आलेलं नाही आहे. बऱ्यापैकी रस्ते आहेत, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे चांगलेच रस्ते आहेत. पुढचा टप्पा आपला महाड, पोलादपूर, खेड, चिपळूण आणि नंतर मग संगमेश्वर. बघूया किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय. बरोबर 4 वाजून 10 मिनिटांनी आपण आपल्या जर्नीला सुरुवात केली होती. आता 7 वाजून 13 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण माणगावच्या थोडंसं पुढे आलेलो आहोत. बघूया किती वाजेपर्यंत आपण घरी पोहोचतोय. तर माणगावपासून पुढे आल्यानंतर हा जो रस्ता आहे हा आता रस्ता आरवलीपर्यंत एकदम अप्रतिम रस्ता आहे. कुठल्याही प्रकारचे खड्डे किंवा रस्ता असा खडबडीत नसणार आहे. महाडमधील गांधारपाले लेणी.
तर मित्रांनो, आता आपण महाडच्या थोडंसं पाठी आहोत, थोडंसं महाडच्या पाठी आहोत, दासगावच्या इथे. तर समोर तुम्हाला दाखवतो सुंदर अशी भात शेती आहे इथे. वीर स्टेशन.
बरोबर 8 वाजून 27 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण पोहोचतोय पोलादपूरला. बऱ्यापैकी पावसाने साथ दिलेली आहे. अजून पण इकडे काही जोरात असा पाऊस पडलेला नाहीये. बारीक बारीक असा पाऊस होता, पण जोरदार असा पाऊस नाहीये. आपण पोलादपूरच्या खाली जो सबवे आहे, सबवेच्या खालून चाललेलो आहोत. आता इथून आता आपल्याला चालू होणार आहे. पुढून आता आपल्याला चालू कशेडी, आता इथून पुढे आता कशेडी घाट जो आहे तो चालू होणार आहे. साधारणतः कशेडी बोगद्यापासून 8 किलोमीटर पुढे गेल्यानंतर लाडमामाचं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये जाऊन आपण नाश्ता करूया, जरा विश्रांती घेऊया, नंतर मग निघूया पुढच्या प्रवासाला. आता इथून थोडा आता हा कशेडीचा घाट चालू झालेला आहे आणि कशेडीच्या घाटानंतर कशेडीचा जो बोगदा आहे तो आपल्याला लागणार आहे. पुढे बोगदा आहे. मित्रांनो, आता आपला कशेडी बोगदा चालू झालेला आहे. बघू शकता आता कशेडी बोगद्याच्या बाजूला कसे हॉटेल वगैरे उघडलेले आहेत बघा. चला, पुन्हा पुन्हा एकदा आपण प्रवेश करतोय कशेडी बोगद्यामध्ये. त्या कशेडी बोगद्यातून इथून कसं पाणी गळतंय बघा. बघू शकताय कसं एकदम कशेडी जो बोगदा आहे बघा, जास्त वर्दळ नाही गाड्यांची किंवा ट्रॅफिक नाही आहे बघा.
तर मित्रांनो, आता आपण कशेडी बोगद्याच्या दुसऱ्या टोकाला बाहेर पडलेलो आहोत. लाड मामाचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जाऊन आता आपण नाश्ता करूया, जरा विश्रांती करूया आणि मग पुढे नेऊया. लवकर नाश्ता बनवून ठेवत नाही का? पण आल्यावर रात्री रात्री जास्त जागरण असेल. तर मित्रांनो, आता बरोबर 10 वाजून 12 मिनिटं झालेले आहेत. आता आपण परशुराम घाट आहे चिपळूणचा, तो खाली उतरतोय आणि खाली उतरल्यानंतर लेफ्ट साईड तुम्ही बघू शकताय सुंदर असा आपल्याला वॉटरफॉल दिसतोय बघा. सुंदर असा वॉटरफॉल बघा. उतरल्यानंतरच लेफ्ट साईडला बघा हा वॉटरफॉल आहे. आता आपण आहोत चिपळूणच्या खाली, आता उतरलेलो आहोत. इथून आता सावर्डे 22 किलोमीटर आहे. विठ्ठल नामाची शाळा भरली. आता चिपळूण शहरात आपण प्रवेश करतोय. बघू शकताय रस्त्याला कशी डागडुजीचं काम चालू आहे बघा रस्त्याला चिपळूणच्या इथे. आता कोकणातील बाजारपेठा, आता कोकणातील ज्या बाजारपेठा आहेत, जे मार्केट आहेत, तसे बघा हाराने, फुलाने, फळाने कसे गजबजलेले आहेत.
बघू शकता इकडे ब्रिजचं काम चालू आहे, कधी होईल देव जाणे. बरोबर 11 वाजून 30 मिनिटं झाले आणि आता आपण पोहोचतोय संगमेश्वरला. तर संगमेश्वरच्या इकडची सध्या गणपतीतून बघू शकता रस्त्याची कंडिशन कशा प्रकारे आहे. हा एकच रस्ता आहे आणि हा वन वे आहे सध्या. आतापर्यंत आपला जो प्रवास आहे अति उत्तम छान असा आपला प्रवास झालेला आहे. रस्ते बऱ्यापैकी चांगले रस्ते आहेत. जे काही खराब रस्ते होते त्या खराब रस्त्याच्या इथे त्यांना डेबेज टाकून त्यांना रिपेअर करण्यात आलेलं आहे. ते फक्त गणपतीपुरतं तात्पुरतं करण्यात आलेलं आहे, पण बऱ्यापैकी रस्ते आहेत. त्यामुळे ट्रॅफिक लागले. तर मित्रांनो बघू शकता हा असा एक रस्ता बनवलेला आहे डेपोत किंवा पलीकडे जाण्यासाठी. बघा सध्या आता आपण संगमेश्वरच्या इथे आहोत आणि लेफ्ट साईडला आपला हा डेपो आहे. आता बघू शकता गणपतीसाठी कशी चाकरमाने गजबजलेले तिकडे. तर हा सरळ रस्ता गेला रत्नागिरीला. आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेऊन आपल्याला जायचा मुरबी आणि मुरबीतून आपण काठीवे असा आपला शेवटचा टप्पा आहे. जे समोर तुम्हाला दिसतंय हे आपलं संगमेश्वर मार्केट. हे बघा, आपण आता संगमेश्वर डेपो आहे, डेपोच्या पाठच्या साईडला बघू शकताय थोडीशी ट्रॅफिक आहे, अशी गाड्यांची वर्दळ सध्या आहेत. मुंबईतील सर्व चाकरमानी गणपतीसाठी गावे म्हणजेच कोकणात आपले आलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. थोडीशी स्लो मुव्हिंग ट्रॅफिक होती, थोडी कमी झालेली आहे. आणि आता आपण चाललो इथून मुरबीला आणि मुरबीवरनं घरी असा आपला हा प्रवास आहे. आपली जी जर्नी आहे नवी मुंबई टू संगमेश्वर देवरुख ही आपण सकाळी 4 वाजता सुरुवात केली होती आणि ती आता बरोबर 11:30 वाजता आपली जर्नी संपत आलेली आहे. आता इथून अर्धा तास लागेल आपल्याला घरी जायला. बघू शकता रस्त्याचे बघा डाग, इथे कसं आहे रस्त्याला जिथे खड्डे आहे तिथे डागडुजी करण्याचं काम चालू आहे रस्त्याच्या इथे गणपतीच्या अगोदर. हे बघा असे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यामध्ये डेबेज टाकण्याचं काम सध्या चालू आहे. इकडे इकडचा रस्ता बघू शकताय, संगमेश्वर डेपोच्या पाठचा जो रस्ता आहे ना मुरबीकडे किंवा देवरुखकडे जाणारा, हा थोडाफार खराब झालेला आहे.
चला मित्रांनो, बरोबर 12 वाजलेले आहेत आणि आता आपण पोहोचलोय आपल्या गावी म्हणजेच देवरुखमधील काटवलीमध्ये. बघू शकताय सर्वीकडे तुम्हाला हिरवी गार अशी भात शेती दिसते. गणपतीच्या अगोदरची ही शांतता आहे. दुपारची वेळ आहे, दुपारच्या आता 12 वाजलेत. चला तर मित्रांनो, आता आपण काटवलीतील ओय ने चला, आपली जर्नी इथे संपलेली आहे मित्रांनो. बरोबर दुपारच्या आता 12 वाजलेले आहेत. 6 वाजता आपण आपल्या जर्नीला सुरुवात केली होती आणि 12 वाजता आपली इथे जर्नी संपलेली आहे. बघा कसे हिरवंगार आपलं हे कोकणचं गाव. <laughs> अरे भावकी करते काय रे? भावकी भावकी करते काय?
तुम्ही काय व्हिडिओ
काय रे, काय शोधतोय? जाय जाय पुढे जाते काय?
जाते जाते जा.
पण सरकणार नाही ना?
चौकात जा मग. कोपऱ्यान जा, कोपऱ्यान जा. जाय जाय.
तू काय शोधतोयस? डेकोरेशनच आहे का यावर्षी? काय
अरे काय काय मी कसं आहे आपलं काय होईल ते करायचं प्लॅनिंग.
काहीतरी नवीन आहे, म्हणजे नवीन आहे, वेगळं आहे.
झापूक असतं आपलं, माहिती आहे ना.
म्हणजे झाडं बिडं शोधतोय काय? मी 4 वाजता. तर मित्रांनो बघू शकताय आपण पोचलोय घरी. गडशी आलेत का गडशी? हा आई बाय ग.